तर आज मी आली आपल्या शांतीबन मनो मनोसुपचार आणि पुनर्वसन या केंद्रामध्ये, जिथे आपण बेवारस आणि बेघर लोकांना सांभाळतो गेले कित्येक वर्ष. तर प्रत्येकाला काही ना काही करण्याची धडपड असते. तर अ, माझे मित्र म्हटलं तरी चालेल <laughs> आणि वडील म्हटलं तरी चालेल. मागच्या व्लॉगमध्ये मी ओळख करून दिली होती आणि स्वतःहून आज म्हणाले की मला आपले जे सगळे बांधव आहेत इथे बसलेले दिसत आहेत तुम्हाला, त्यांच्यासाठी मला काहीतरी कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि त्यांच्या मनात नेहमीच आपल्या संस्थेसाठी खूप धडपड असते की मला काही ना काही करायचं आहे, येऊन त्यांचं गाण्याचा कार्यक्रम घ्यायचा आहे, की मला काहीतरी, मी सुद्धा ज्येष्ठ नागरिक आहे आणि मला माझा वेळ त्यांच्यासोबत घालवायला खूप आवडतं आणि तो त्याच्या त्या आनंदाशिवाय दुसरा आनंद माझ्या आयुष्यात तरी नाही आहे, असं भालेराव काकांचं म्हणणं असतं. वर्धमान भालेराव नाव आहे, नांदेड सिटी या ठिकाणी राहतात आणि खूप चांगले सिंगर आहेत. आत्ता वयोमानाप्रमाणे रिटायरमेंट म्हटलं तरी चालेल आणि खूप ॲक्टिव्ह असतात. मठात जाणं, मंदिरात जाऊन तिथे सेवा देणं आणि आपल्याच आश्रमामध्ये म्हणजे वारजेमध्ये जे आपल्या वृद्धांसाठी आश्रम आहे तिथे सुद्धा येऊन गाण्यांचे प्रोग्राम घेतात आणि खूप धडपड असते की जेणेकरून आपल्या ह्या बांधवांसाठी काहीतरी करता येईल, त्यांना अ, मनोरंजन करता येईल, तिथे गाणी, नाच गाणं असं काही घेता येईल. किंवा आता त्यांच्या मागच्या वेळेस अ, मते एक चांगले मित्र आहे, सहकारी आहे सोबत, तर अ, त्यांच्यासोबत ते आले होते. तर मते काकांनी लगेचच रेफरल दिलं एका व्यक्तीला की अशा ठिकाणी मदत करा, तर त्यांनी लगेचच आपल्याला अ, भाजीपाला एक आठवड्याचं देईल असं सांगितलं आणि दिला पण. तर अशा प्रकारे नेहमी आपल्यासाठी धडपड करणारे असे आमचे भालेराव काका वयोमानाप्रमाणे वयापेक्षा जास्त ॲक्टिव्ह म्हटलं तरी चालेल. आणि असं नाही की मी आता म्हातारा झालोय, मी आता आराम करतोय, बसलोय, कधीच नाही. म्हणजे मी जेव्हा जेव्हा फोन करेल ते दिवसभर बाहेर असतात. मी ह्या प्रोग्रामला आलोय, तिकडे आलोय, हास्य क्लब, त्याच्यानंतर अ, बरेचसे ते जॉईनिंग आहे सिनियर सिटीजन्स ग्रुपला. आणि खरोखर आयुष्य जगावं तर भालेराव काकांसारखं आनंदी आणि मस्त, आजार पण येतच नाही आणि कोणती गोळी लागत नाही, कारण ह्याच ग इतकं छान मधुर आवाजात गाणी गाणं, सगळ्यांसाठी विरंगुळा देणं, सगळ्यांसाठी वेळ देणं आणि त्यांचा वेळ दिवसभर तो असा स्पेंड करतात. आज सहजच फोन केला, मी येतोय, म्हटलं चला मग मी येतोय, तर त्यांना घेऊन आले आणि ह्यांच्यासाठी छान त्यांनी नियोजन केलं, गाण्यांचा प्रोग्राम घेतला आणि प्लस डब्बा घेऊन आलेत स्वतःचा. मला म्हणाले मी तिथे जेवतो, टायमिंग झालं की, म्हटलं चालेल. तर अ, खरोखर अ, भालेराव काकांचं जेवढं मनापासून आभारी तर आहेच मी आणि कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सगळ्यांना गाणी आवडली का? छान म्हटली ना गाणी? मस्त म्हटली का? कसं म्हटलं गाणं? मस्त. तर अशा प्रकारे आज आपल्या शांतीबन बेवारस बेघर, जिथे आपण हक्काचं घर त्यांना दिलं आहे, त्यांच्यासाठी भालेराव काकांनी छान गाण्यांचा प्रोग्राम घेतला आणि नेहमीच ते माझ्या पाठीशी असतात, म्हणजेच आपल्या संस्थेच्या पाठीशी असतात. धडपड कंटिन्यू असते मनामध्ये, मला हे करायचंय, ते करायचंय, मला आज इथे जायचंय, तिथे जायचंय, आपण हा कार्यक्रम घेऊ. मागच्या वेळेस पण आपलं पॅरालिसिस सेंटर आहे, तिथे त्यांनी छान एक अ, महाराजांचं कीर्तन ठेवलं होतं आणि खूप एक तासात कीर्तन इतकं सुरेख झालं आणि छान झालं. अशा प्रकारे प्रोग्राम आमचे नेहमी होत राहतात. तुम्हालाही कधी वेळ भेटला तर आमच्या Shantiban mental health care centre Vadgaon Budruk या ठिकाणी नक्की या. काही मदत करता आली तर नक्की करा किंवा तुम्हाला वेळ घालवायचा असेल सगळ्यांसोबत तर नक्की या. धन्यवाद. आज भालेराव काका आले आहेत म्हणून आमची अंगत पंगत बसली आहे. <laughs> आणि स्पेशली काका स्पेशली काका घरनं डब्बा घेऊन आले. त्यांना वाटलं मी उपाशी ठेवेल त्यांना, म्हणून स्वतःच्या काळजीपोटी भाजी पोळी मला त्यांनी खास भुईमुगाच्या शेंगा घेऊन आले छान मातीतल्या. आणि मी माझ्या घरनं शेंगदाण्याची चटणी, कोशिंबीर, पनीरची भाजी, लोणचं, चपाती एवढं सगळं आणलं होतं. आणि काकांनी आणली ग्रेव्ही, पोळी, एवढा मोठा डब्बा घेऊन आलेत भालेराव काका. <laughs> तिकडे बसले आहेत कल्पेश सर. आणि आपल्याला मंदिरातनं जी खिचडी येते ती पण आम्ही टेस्ट करायला, म्हणजे प्रसाद म्हणून तर घेतलाच आहे. तर अशा प्रकारे आमची अंगत आणि पंगत छान बसली आहे. तर अशा प्रकारे जेवणाचा टायमिंग ऑलरेडी होऊन गेला आहे. काका आले होते गाण्यांचा प्रोग्राम घ्यायला आणि म्हटलं चला जेवणाचा टायमिंग झालाय. सिनियर सिटीजन्सला वेळेवर जेवण लागतं, त्यामुळे त्यांना म्हटलं आम्ही काय पाच सहाला रोज जेवतो, पण काकांमुळे आज लवकर जेवायला आले. तर माझं भाग्यच म्हणावं लागेल की आज मी लवकर जेवते, नाहीतर मी पाच किंवा सहा शिवाय जेवत नाही. <laughs> काल पण साडेपाचला जेवले. तर अशा प्रकारे एवढे सगळे मेनू सगळ्यांच्या टिफिनमधले आहे. सरांनी आणली होती वाटाण्याची उसळ, कल्पेश सरांनी, भालेराव काकांनी आणली आहे चवळी आहे ना, चवळीची ग्रेव्ही, आणि मी आणली आहे पनीरची भाजी.
चवळी, हां.
अशा प्रकारे आमची अंगत पंगत चालू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आज भालेराव काका आले आहेत म्हणून आमची अंगत पंगत बसली आहे. <laughs> आणि स्पेशली काका स्पेशली काका घरनं डब्बा घेऊन आले. त्यांना वाटलं मी उपाशी ठेवेल त्यांना, म्हणून स्वतःच्या काळजीपोटी भाजी पोळी मला त्यांनी खास भुईमुगाच्या शेंगा घेऊन आले छान मातीतल्या. आणि मी माझ्या घरनं शेंगदाण्याची चटणी, कोशिंबीर, पनीरची भाजी, लोणचं, चपाती एवढं सगळं आणलं होतं. आणि काकांनी आणली ग्रेव्ही, पोळी, एवढा मोठा डब्बा घेऊन आलेत भालेराव काका. <laughs> तिकडे बसले आहेत कल्पेश सर. आणि आपल्याला मंदिरातनं जी खिचडी येते ती पण आम्ही टेस्ट करायला, म्हणजे प्रसाद म्हणून तर घेतलाच आहे. तर अशा प्रकारे आमची अंगत आणि पंगत छान बसली आहे. तर अशा प्रकारे जेवणाचा टायमिंग ऑलरेडी होऊन गेला आहे. काका आले होते गाण्यांचा प्रोग्राम घ्यायला आणि म्हटलं चला जेवणाचा टायमिंग झालाय. सिनियर सिटीजन्सला वेळेवर जेवण लागतं, त्यामुळे त्यांना म्हटलं आम्ही काय पाच सहाला रोज जेवतो, पण काकांमुळे आज लवकर जेवायला आले. तर माझं भाग्यच म्हणावं लागेल की आज मी लवकर जेवते, नाहीतर मी पाच किंवा सहा शिवाय जेवत नाही. <laughs> काल पण साडेपाचला जेवले.
तर अशा प्रकारे अ, एवढे सगळे मेनू सगळ्यांच्या टिफिनमधले आहे. अ, सरांनी आणली होती वाटाण्याची उसळ, कक्कड सरांनी, अ, भालेराव काकांनी आणली आहे अ, चवळी आहे ना, चवळीची ग्रेव्ही आणि मी आणली आहे पनीरची भाजी.
चवळी, हां.
अशा प्रकारे आमची अंगत पंगत चालू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.